नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे Krupasindhu Swami Samarth या आध्यात्मिक व आध्यात्मिक ज्ञान देणाऱ्या चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यातील पिठोरी अमावस्या या दिवशी आईने आपल्या मुलांच्या आयुष्याच्या कल्याणासाठी करायचा एक खास उपाय. हा उपाय इतका सोपा आहे की प्रत्येक आई करू शकते, पण त्याचे परिणाम मात्र मुलांच्या संपूर्ण जीवनावर मोठे बदल घडवून आणतात. हिंदू धर्मात श्रावण महिना हा देवांना प्रिय मानला जातो. देवाधिदेव महादेवाचा हा महिना मानला जातो आणि या महिन्यात केलेले प्रत्येक शुभ कार्य, प्रत्येक प्रार्थना व प्रत्येक संकल्प 100 पट अधिक फलदायी होते. पिठोरी अमावस्या या दिवशी विशेषतः मातांनी आपल्या मुलांच्या दीर्घायुष्य, आरोग्य, प्रगती व सुखसमृद्धीसाठी व्रत व उपाय करावेत असे शास्त्र सांगते. या दिवशी आईने आपल्या मुलासाठी केलेले ओवाळणे हे केवळ एक धार्मिक कृत्य नसून ते आईच्या मनातील प्रेम, कळकळ आणि आशीर्वाद यांचे दैवी रूप मानले जाते. स्कंदपुराणातही असा उल्लेख आढळतो की श्रावणातील अमावस्येला मातांनी आपल्या अपत्यासाठी केलेले जप, तप, उपासना व संस्कार हे मुलाच्या भाग्यातील संकटे कमी करून त्याला दैवी संरक्षण देतात. उपाय कधी करावा? 22 किंवा ऑगस्ट 23 रोजी पिठोरी अमावास्या दिवशी हा उपाय करावा. श्रावणातील अमावस्या म्हणजे पिठोरी अमावस्या. या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळी हा उपाय सर्वाधिक फलदायी मानला जातो. उपायाची पद्धत. 1. आईने लवकर उठून स्नान करून स्वच्छ, पिवळ्या किंवा हिरव्या रंगाचे कपडे परिधान करावेत. 2. घरात किंवा देवघरात भगवान गणपती, महादेव किंवा स्वामी समर्थांचा फोटो, मूर्ती समोर ठेवून दीप लावावा. 3. मुलाला जवळ बसवून त्याच्या अंगावरून 2 वस्तू फिरवाव्यात. हळदीचा गाठीसकट तांदूळ, नारळ, श्रीफळ. 4. या वस्तू 3 वेळा मुलाच्या अंगावरून ओवाळून घराबाहेर ठेवाव्यात किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित कराव्यात. ओवाळताना मनात प्रार्थना करावी, हे परमेश्वरा, माझ्या लेकराला सर्व संकटांपासून वाचव, त्याच्या आयुष्यात आनंद, आरोग्य, बुद्धी आणि प्रगती येऊ दे. ही उपाय केल्याने काय फायदे होतात? मुलांच्या आयुष्यावर वाईट नजरेचा परिणाम होत नाही. शारीरिक, मानसिक आरोग्य चांगले राहते. अभ्यासात लक्ष, बुद्धिमत्ता व स्मरणशक्ती वाढते. मुलांची नोकरी, करिअर व शिक्षण क्षेत्रात प्रगती होते. घरात शांती, समाधान व देवाची कृपा नांदते. आईला मानसिक समाधान मिळते की माझं लेकरू देवाच्या संरक्षणाखाली आहे. पुराणकाळात एक कथा सांगितली जाते. एका गावात एक माता दरवर्षी पिठोरी अमावस्येला आपल्या लेकराला ओवाळत असे. लोक तिची चेष्टा करत की ही 2 मुठं तांदूळ व एक नारळ फिरवून मुलाचे काय होणार? पण काळ जसजसा गेला तिचा मुलगा अभ्यासात हुशार झाला. गावातील सर्व मुलांपेक्षा पुढे गेला. तो मोठा झाल्यावर चांगल्या पदावर पोहोचला. तेव्हा लोकांना उमगलं की आईचे प्रेम आणि तिच्या हातातील आशीर्वाद यापेक्षा मोठा मंत्र या जगात दुसरा नाही. प्रिय प्रेक्षक हो, हा उपाय केवळ एक परंपरा नाही तर आईच्या प्रेमाची दैवी शक्ती आहे. आईने आपल्या लेकरासाठी मनापासून केलेली प्रार्थना कधीही व्यर्थ जात नाही. म्हणूनच या श्रावणातील पिठोरी अमावस्येला प्रत्येक आईने आपल्या लेकरासाठी हा सोपा उपाय नक्की करावा.
तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला प्रत्येक आशीर्वाद व प्रत्येक सबस्क्राईब हा आमच्या पुढच्या कार्याला नवी ऊर्जा देतो. शेवटी एवढंच सांगतो, आईच्या हातातील संस्कार आणि देवाच्या कृपेने मुलांचे जीवन सुख, समृद्धी आणि यशाने उजळतं. स्वामी समर्थ.